पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी रवाचा केक एक रेसिपी दाखवणार आहे छानपैकी. चला मग सॉफ्टसारखा मी कमी साहित्यामध्ये रेसिपी करणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया.
मम्मा, मम्मा, याला सॉक्स लावणी.
पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे, रवा केक. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी आता एक 2 वाटी रवा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेले, एक वाटी बाउलसारखी साखर घेतली, एक वाटी तूप घेतलं, इनो घेतलेले आणि दूध घेतलेले एक वाटी आपल्याला घ्यायचं त्याच्यातलं. त्याच्यामध्ये आता आपल्याला पहिलं रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि दही पण टाकून घ्यायची आपल्याला. दही पण मी तुम्हाला दाखवते. पहिला रवा घ्यायचा आपल्याला, रवा, साखर हे मिक्सरला पहिलं आता आपण बारीक करून घेऊया.
रवा आणि
साखर बारीक झालेले आहे, त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला दही टाकून घ्यायचे. दही टाकून घेतल्यावर एक वाटी आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. हे परत आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मस्तपैकी आपलं झालेलं आहे मिक्सर. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे एका बॉलमध्ये. हे बघा, आता काढून घेऊया एका बॉलमध्ये आपण. हा बॉलमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्त रवा आपला थोडासा फुगतोय. हे बघा, आता मस्तपैकी आपले 10 मिनिटं झालेले आहेत. मस्तपैकी आपला रवा बघूया आपण, छानसा फुगून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी ह्याच्यामध्ये इनो टाकून घेणार आहे. इनो टाकून घेणार आहे. इनो टाकून घेतल्यावर एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता एक वाटी आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं आता बेटर झालेलं आहे मस्त. एक आता आपल्याला वाटीमध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला स्टीम करून घ्यायचं.
बघा छान सारखं झालेलं आहे. एका वाटीमध्ये आपण टाकून घेऊया. आता इथे मी जे ड्रायफ्रूट घेतले त्याच्यामध्ये इलायची आहे, बदाम आहे, काजू आहे, पिस्ता आहे. आता हे आपल्याला वरतून टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये एका वाटीमध्ये टाकून घेतल्यावर. हे बघा आता टाकून घेतलेल्या वाटीमध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. गोलसारखी अशी वाटी घेतलेली मी, याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. हे बघा एका साईडला मी कढई ठेवलेली तापायला मस्त गरम करून, त्याच्यामध्ये आपल्याला कशी वाटी ठेवून घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला ती वाटी ठेवून त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. मस्तपैकी आपल्याला रवा केक ठेवून घ्यायचा वाटीवर, छान सारखा असं स्टीम करून घ्यायचा आपल्याला. 25 मिनटं आपल्याला रवा हा चांगला याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायचा आहे. हे बघा आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावरती. मस्त 25 मिनटं आपल्याला झाकण काढून नाही घ्यायचे, बारीक गॅसवरतीच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे ते, जेणेकरून आपला रवा त्याच्यामध्ये खूप छान सॉफ्ट याच्यामध्ये होऊन जाईल. बघा आता मस्तपैकी आपले 10 मिनटं झालेले. झालेलं आहे. बघा आता मस्तपैकी आपला केक झालेला आहे छानपैकी. आता याला थंड व्हायला आपण ठेवून घेऊ. मग एक साईड आपण काढून घेऊया मस्तपैकी. आता याला थंड व्हायला आपण पंख्याखाली ठेवून घेऊया. चला मग मी आता काढून दाखवते मस्तपैकी आपला केक.
<laughs>
बघा आता काढलेला आहे. आता याचे आपण क्यूब करून घेऊया.
हा. <laughs> कीप कीप.
हे बघा मस्त सॉफ्ट सारखा झालेला आहे आपला छान केक, मस्तपैकी एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही पण बनवा आणि मस्तपैकी रेसिपी झालेली आहे आपली.
मावशीला दे आपला.
हे बघा मस्तपैकी आपला छान केक झालेला आहे. मस्तपैकी रेसिपी तुम्ही पण बनवा, साधी सोपी रेसिपी आहे, खूप छान झालेली आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो रेसिपीमध्ये तुम्ही मला सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you. Shaurya, कसा झाला केक?
चांगला.
यम्मी यम्मी बोल.
हा. नमी नमी.